नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ ITI polytechnic आणि इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकलमध्ये ज्यांचं शिक्षण झालं अशा सर्वांसाठी प्रचंड महत्त्वाचा आहे. मध्यंतरी आपण एक आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला अखंड महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा खूप मोठा प्रतिसाद भेटला. या सगळ्या आंदोलनाचं फलित म्हणून आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्यातील बऱ्याच मागण्या आता प्रोसीड करण्यात आलेल्या आहेत, पण तरीसुद्धा सगळ्या मागण्या आपल्या पूर्ण होत नाहीत. त्यासाठी आपल्या सर्वांना एक पुनश्च एकदा विनंती आणि आवाहन करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवून त्यांनासुद्धा इन्व्हॉल्व करून घ्या. बघा, मी याची पूर्ण माहिती घेण्यासाठी त्या ठिकाणी वैयक्तिक स्वतः प्रयत्न करतोय आणि प्रयत्नांमधून मला असं त्या ठिकाणी कळवण्यात आलं की सर, तुम्ही सांगितलेल्या ज्या मागण्या होत्या त्यातील बऱ्याच मागण्या ह्या रास्त आहेत, पण काही मागण्या ह्या पॉलिसीचा भाग किंवा मंत्रिमंडळाच्या इन्व्हॉल्वमेंटशिवाय शक्य नाहीत. त्यामुळे ज्या ज्या शक्य आहेत त्या त्या गोष्टीमध्ये आम्ही आता प्रोसेस त्या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत, तरी तुम्ही थोडे दिवस वेट करायला पाहिजे. माझं म्हणणं आहे, मी त्याच्यातल्या काही प्रोसेस बघितल्यासुद्धा की त्यांनी त्या सुरू केल्या, पण माझं म्हणणं आहे की त्या प्रोसेस लवकरात लवकर झाल्या पाहिजेत आणि महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे. यासाठी जे महावितरणची सेकंड सिलेक्शन लिस्ट असेल, महापारेषणची वेटिंग लिस्ट क्लिअर करणं असेल की ज्यांच्या ज्यांच्या जॉईनिंग अजून रखडलेल्या आहेत, होल्डवर ठेवलेल्या आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसहित कंत्राटी पद्धती आणि त्यासोबतच जे वेगवेगळे निकाल काही जणांचे बाकी आहेत आणि त्यासोबतच त्या ठिकाणी जे आपल्या जागा आहेत व्हॅकंट सगळ्या ITI poly इंजिनिअरिंगवरती त्यासुद्धा लवकरात लवकर भरल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टींसाठी मी टेलिग्राम आपलं जे आहे चॅनल केंद्र इन्स्टिट्यूट ऑफिशियल नावाचं, त्याच्यावरती सविस्तर नंबर, ईमेल ID आणि ट्विटरचे अकाउंट वगैरे सगळ्या गोष्टी तिथं सविस्तर टाकतो. त्यांना रात्रंदिवस कॉल करा, तुम्हीसुद्धा करा आणि जे तुमचे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार, त्यांच्यापर्यंत पोहोचा. फोन लावून सविस्तर चांगल्या भाषेत त्यांना सगळ्या माहिती समजून सांगा, जेणेकरून की जास्तीत जास्त लोकांचे सारखे सारखे प्रश्न त्यांच्या कानावर जेव्हा पडतील त्यावेळेस त्यांच्या ब्रेनमध्ये कंटिन्युअस तीच गोष्ट फिरत राहील आणि आपल्या कामाला गती भेटेल आणि आपलं काम मार्गी लागेल. यासाठी संविधानिक पद्धतीने त्यांना कंटिन्युअस फोन लावत राहा, फक्त वाईट वाकडं बोलू नका आणि आपल्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून की जास्तीत जास्त कामाला गती येईल आणि आपल्या सगळ्या मागण्या त्या ठिकाणी पूर्ण होतील. यासाठी मी आपल्या टेलिग्रामवर सर्व माहिती देतोय. मी सुद्धा ताकद लावतोय, तुम्ही सुद्धा ताकद लावा, अवघ्या अवघ्या ताकद लावा आणि जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी आमदार खासदारापासून सुद्धा आमदार खासदाराला स्वतः फोन करायला लावा आणि आपली माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून की सगळीकडून ज्यावेळेस प्रेशर क्रिएट होईल त्यावेळेस त्या प्रेशर कुकरमध्ये जसं प्रेशर क्रिएट होतं आणि जे काही पाहिजे मध्ये शिजायला ते सगळं व्यवस्थित शिजतं. जर तुम्हाला तुमचे सगळे मुद्दे व्यवस्थित मार्गी लावायचे असतील तर पुनश्च एकदा फुल ताकदीनिशी जिथं आहात तिथून एकदा पुन्हा एकदा या ऑनलाईन पद्धतीच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, एवढंच बोलतो आणि थांबतोय. धन्यवाद.